नमस्कार, Sushma's Recipesमध्ये आज मी तुम्हाला मेथी मटर मलाईची रेसिपी करून दाखवणार आहे. तर इथे मी एक जोडी मेथीची भाजी घेतली होती, ती छान धुवून आणि बारीक चिरून घेतलेली आहे. नेहमी जर चिरून भाजी करायची असेल तर आधी धुवून घ्यायची आणि मग चिरायची. एक वाटी मटार घेतलेले आहेत, मी ताजे मटार घेतलेले आहेत, तुम्ही ते फ्रोझन पण वापरू शकता. एक मोठा कांदा बारीक चिरून घेतलेला आहे, एक मोठा टोमॅटो पेस्ट करून घेतलेली आहे, एक चमचा आलं लसूणची पेस्ट आहे, अगदी पाव चमचा साखर घेतलेली आहे, दोन चमचे ताजी साय घेतलेली आहे. तुम्ही इथे जी साय मिळते बाजारात ती पण फ्रेश क्रीम ती पण घेऊ शकता. मी इथे आपलं दुधावरची ताजी साय घेतलेली आहे. चवीप्रमाणे मीठ, दीड चमचा लाल तिखट, अर्धा चमचा गरम मसाला, अर्धा ते पाऊण चमचा धणा पावडर, पाव चमचा जिरा पावडर, पाव चमचा हळद आणि फोडणीसाठी एक चमचा तेल लागणार आहे. एक चमचा तेल मी चांगला गरम करून घेतलेला आहे. तेल थोडं कमीच घालायचं आहे कारण की आपण साय पण घालणार आहोत, मग जास्त अशी तेलकट होईल भाजी. आता ह्यामध्ये मी कांदा घालते. आता इथे तुम्ही खडे मसाले पण वापरू शकता, पण मी गरम मसाला पावडर वापरली आहे. खडे मसाले कसे दाताखाली आले की मग बऱ्याच वेळेला आपल्याला आवडत नाही, म्हणून मग इथे मी पावडर वापरलेली आहे. आता कांदा चांगला मऊ करायचा आणि मग आपण ह्यामध्ये आलं लसूण पेस्ट टाकणार आहोत. कांदा बऱ्यापैकी मऊ झालाय, ह्यामध्ये आलं लसूण पेस्ट घालते आणि पुन्हा अर्धा ते एक मिनिटभर परतून घेते. आलं लसूण पेस्ट आणि कांदा चांगला परतून झालाय, ह्यामध्ये टोमॅटो पेस्ट घालूया आणि टोमॅटोला चांगलं तेल सुटेपर्यंत आपल्याला परतून घ्यायचं आहे तेलामध्ये. कांदा टोमॅटोला मस्त तेल सुटलंय. आता ह्यामध्ये आपण मसाले घालणार आहोत. लाल तिखट, गरम मसाला, धना पावडर आणि हळद, जिरं पावडर. आता हे चांगले मिक्स करून घेते. मसाले चांगले परतून घेतले. तर ह्यामध्ये मी मटार घालते. मटार पण आधी थोडेसे अर्धा एक मिनिटभर आपल्याला या मसाल्यांसोबत चांगले परतून घ्यायचे.
आता ह्यामध्ये थोडं मटार शिजतील एवढं पाणी घालून आपल्याला झाकण ठेवून थोडे मटार मऊ होईपर्यंत शिजवून घ्यायचे. फ्रोझन मटार घेतले तर थोडा कमी वेळ लागतो आणि आपण आता हे फ्रेश मटार घेतले त्यामुळे मटार थोडे शिजायला वेळ लागेल. आता मी पाणी घातलं आणि झाकण ठेवून लो टू मीडियम फ्लेमवर थोडे पाच मिनटं वाफ काढून घेते. सात ते आठ मिनटं होत आली आहेत आणि आता मस्त ग्रेव्हीला बघा किती तेल सुटलंय छान एकदम. आपण अगदी कमी तेल घातलेलं. आणि आता आपण मटार बघूया. मटार हे बघा शिजलेले आहेत. आता यामध्ये मी मेथी घालते. मेथी खूप बारीक चिरून घ्यायचे म्हणजे चांगला टेक्स्चर येतो भाजीला. आणि आता ही मी मीडियम टू हाय फ्लेमवर थोडी मेथी ही परतून घेते. मेथी शिजायला काही खूप जास्त वेळ नाही लागत, त्यामुळे मटार आपल्याला चांगले मऊ करून घ्यायचे आहेत आणि मग मेथी घालायची यामध्ये. मेथी चांगली मी एक ते दोन मिनटं परतून घेतली आहे या सगळ्या मसाल्यांसोबत. आता ह्यामध्ये आपल्याला मीठ घालायचं आहे आणि साखर. साखरेने थोडीशी चव छान येते, कारण की बऱ्याच वेळेला मेथी ही कडवट असते. तसं आपण मलाई ह्यामध्ये घालणारच आहोत, आपण साखर घातली की अजून चव जरा छान लागेल. आता पुन्हा मी एक ते दोन मिनटं अशीच मीडियम फ्लेमवर ही भाजी परतून घेते. सध्या बाजारात मटार पण खूप छान येत आहेत आणि मेथी वगैरे पण मस्त येते. तर नक्कीच ही भाजी अशा प्रकारे तुम्ही करून बघा, आवडेल सगळ्यांना. आता यामध्ये आपण साय घालूया ताजी एकदम मिक्स करून घ्यायचे. साय तुम्ही तुम्हाला किती म्हणजे कसे आवडते त्याप्रमाणे कमी जास्त करू शकता. कलर तर खूपच छान आलाय भाजीला. मलाई घातल्यानंतर आता मी झाकण ठेवते आणि एक ते दोन मिनटं लो फ्लेमवर वाफ काढून घेते. चला तर दोन मिनटं झालेली आहेत, आता आपण चेक करूया. मस्तच एकदम तवंग पण आलाय आणि आता आपली ही भाजी Methi Matar Malai भाजी आपली रेडी आहे. मी सर्विंग प्लेटमध्ये काढून घेते.
आता मेथी मटर मलाई भाजी तुम्ही पण घरी करू शकता, बाहेर जाण्याची गरज नाही. अगदी हॉटेलपेक्षाही चांगली टेस्टी झाली आहे आपली भाजी. अगदी सोप्या पद्धतीने घरात जे साहित्य उपलब्ध आहे त्यामधून मी तुम्हाला करून दाखवली आहे. कशी वाटली तुम्हाला ही रेसिपी नक्की कमेंटमध्ये कळवा आणि तुम्ही जर अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकन दाबा, रेसिपीला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.